पालिकेची माझी वसुंधरा अंतर्गत पहिले संमेलन सव्वीस सप्टेंबरला होणार. सलग दोन दिवस होणार पर्यावरणाचा जागर, वृक्षदिंडीही निघणार.
सोलापूर महानगरपालिका माझी वसुंधरा अभियानाअंतर्गत पहिल्या वसुंधरा संमेलनास सोलापुरात गुरुवार दिनांक सव्वीस सप्टेंबर रोजी वृक्ष दिंडीनं प्रारंभ होणार आहे. सलग दोन दिवस निसर्ग पर्यावरणाचा जागर होणार आहे, अशी माहिती महापालिका उपायुक्त तैमूर मुलानी यांनी पत्रकार परिषदेत दिली.
सोलापूर महानगरपालिकेच्या वतीने दिनांक सव्वीस आणि सत्तावीस या कालावधीमध्ये प्रथम वसुंधरा संमेलन असं भरगच्च कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या संमेलनाअंतर्गत दिनांक सव्वीस रोजी वृक्षदिंडीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. सा आठ वाजता ही वृक्षदिंडी निघेल आणि दहा वाजता इंद्रभुवन इथे त्याची सांगता होईल. त्यानंतर वनमहोत्सवाचं आयोजन असेल, त्यामध्ये विविध वृक्ष आणि झाडांच्याबद्दल सर्व नागरिकांना माहिती उपलब्ध करून देण्यात येईल. त्यानंतर दिनांक सत्तावीस रोजी सर्व वक्ते ज्या ठिकाणी वृक्ष, वन, पर्यावरण यामधील ज्ञात व्यक्तींचे या ठिकाणी सर्वांना आपणास त्यांचे वक्त्यांच्या क क मार्गदर्शन आपल्याला या ठिकाणी भेटणार आहे. आणि यामध्ये तीन सत्रामध्ये हा कार्यक्रम चालेल, सकाळ, दुपार आणि संध्याकाळ. यामध्ये आपणास पुणे या मुंबई या ठिकाणून येणारे वक्त्यांचं आपल्याला मार्गदर्शन लाभणार आहे.
राज्यामध्ये प्रशासन स्तरावर पहिलंच पर्यावरण संवर्धनाविषयीचं संमेलन होत असून पर्यावरण संवर्धनाला विषयाचं संमेलन होत असून शहरातील सर्व पर्यावरण प्रेमींनी या संमेलनात मोठ्या संख्येनं सहभागी व्हावं असं आवाहन महापालिका सहाय्यक आयुक्त ज्योती भगत यांनी केलं आहे.
आणि नर्सरी या सगळ्यांना इन्व्हाइट केलं होतं याच हॉलमध्ये एका मीटिंगसाठी. तर उपस्थित नाही राहिले नागरिक, जे काही लिमिटेड उपस्थित राहिले ना त्यांच्याशी आपली चर्चा झाली आहे आणि त्यांनी काही गोष्टी सुचवल्यात आणि त्या आपण इम्प्लिमेंट करतोय.
या पत्रकार परिषदेस पर्यावरण संवर्धन अधिकारी अक्षय मोरे, पर्यावरण व्यवस्थापक स्वप्नील सोलनकर, पशुवैद्यकीय अधिकारी डॉक्टर सतीश चौगुले आदींची उपस्थिती होती.
सोलापुरातील सर्वोत्तम लोकेशनवर ओपन प्लॉट्स, विजापूर रोड, सोरेगाव येथे पी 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 कॉलेजजवळ बंगलोज व ओपन प्लॉट्सची सुरेख scheme. Sahyadri Park, Akkalkot road, open plot row houses, Mallikarjun Nagar येथे. श्री स्वामी समर्थ पार्क, पुणे रोड, बाळे येथे. बसवनगर, न्यू विडी घरकुल, कुंभारी येथे. अक्कलकोट रोड येथे open plots, N A T P मंजूर लेआउट, स्वतंत्र सात बारा उतारा, दहापेक्षा जास्त बँकांचा सहभाग. सोलापुरात फ्लॅट घेण्यासाठी उत्तम कनेक्टिव्हिटी असलेले लोकेशन्स आम्ही तुम्हाला देत आहोत, त्याचा फायदा करून घ्या. एक नाही, चार चार लोकेशन. आजच संपर्क करा. श्री वास्तू डेव्हलपर्स अँड कन्स्ट्रक्शन्स. तुमचे स्वप्न हेच आमचे ध्येय.
Contact zero two one seven two three double zero one zero three, eight double four double six two one zero zero three, eight double four double six three one zero zero three.